नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीच्या पिठाची भाकरी आणि सोबतच वाळवलेली सुकवलेली हरभऱ्याची भाजी आणि चटकदार शेंगदाण्याची चटणी. एखाद वेळेस काय होतं की नाचणीची पिठाची भाकरी लवकर जमत नाही, उकळी घेताना गोंधळ होऊन जातं. आपण सविस्तर माहितीसह इथे पाहणार आहोत. सुरुवात नाचणीचे पीठ दळून आणल्यावर जेवढे आपल्याला भाकरी बनवायचं आहे तेवढं पीठ बाजूला काढून घ्यायचं. जसे की मला आता दोन ग्लास एवढ्या पिठाच्या भाकरी करायच्या आहेत, तर हे पहा मी या ग्लासाने मोजून घेत आहे. तर इथे मी हा एक ग्लास घेतला पिठाचा, बाजूला काढला. त्यानंतर अजून एक ग्लास घेणार आहे. तर इथे असे दोन ग्लास एवढं मी हे नाचणीचं पीठ घेतले. आता हे सर्व पीठ आपण एका वाडग्यात काढून घेऊयात. तर एक मोठं असं खोलगट भांडं घेतलं आणि ह्याच ग्लासाने मी नाचणीचे पीठ मोजून घेतलं होतं आणि ह्याच ग्लासाने आपण उकळीसाठी पाणी घेऊयात. तर इथे हे पहा, हा एक ग्लास भरून मी इथे पाणी घेतले. आपलं नाचणीचं पीठ दोन ग्लास एवढं होतं म्हणून एक ग्लास एवढंच पाणी घ्यायचं आहे. तर आता हे पाणी आपण गरम करण्यासाठी ठेवूया. गॅसवर एक टोप ठेवून घेतला, त्यात एक ग्लास भरून पाणी टोपात घालून उकळी येण्याची वाट पाहू. आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि खळखळ उकळी येण्याची वाट पाहूया. पाण्याला खळखळ उकळी आली की मग यात नाचणीचं पीठ घालून घेऊयात. आता पाहू शकता मस्त अशी खळखळ उकळी आली, यात नाचणीचं पीठ घालूया. पाण्यात आपण तांदूळ जरी घातले तरी तापमान कमी होतं. आता पीठ घालून घेतलं, एका मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि पिठाच्या वरती उकळी येईल, पाणी येईल. हे पहा पिठाच्या वरती पाणी आलं, तोपर्यंत आपण वीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवून घेतलं होतं, एक मिनिटापेक्षा कमी. आणि बेलण्याने लाटण्याने असं एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस आता मंद आचेवर केलाय आणि मंद आचेवर करून आपण हे मिक्स करून घेतोय. तर हे पहा गॅस बंद करून मी टोप खाली घेतला आणि टोप खाली घेऊन असं मिक्स करून घेतलं. तर हे पहा जास्त आपल्याला हे पीठ असं ओलसरही नको आणि पातळही नको, असंच आपल्याला हे पीठ भिजलं पाहिजे. तर आता या टोपात थोडंसं आपण पाणी घालून घेऊयात. तर तुम्ही पाहिलं टोपाला सुद्धा हे पीठ अजिबात लागलेलं नाही. आणि आता हे थोडंसं गरम असतं म्हणून थंड पाण्याचा हात लावायचा आहे. पहा मी या टोपातूनच थोडंसं थंड पाणी घेतलं आणि हे पीठ आपल्याला मस्त असं एकसारखं भिजायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तर पीठ असं आपण कणकेच्या गोळ्यासारखं मळून घेऊयात. तर मस्त असं हे पीठ मळल्या जातंय. तर मस्त एकदम चांगलं हे पीठ असं मळून मळून घ्यायचं. पीठ जेवढं हे चांगलं मळलं तेवढी भाकरी मस्त होते. तर हे पहा अजून मी थोडासा थंड पाण्याचा हात लावते आणि एकसारखी ही नाचणीच्या पिठाची कणिक आपल्याला मळून घ्यायचे. हे नाचणीचं पीठ मळून घ्यायचे. एकदम आपण भाकरीसारखं पीठ मळतो तशीच आपल्याला मळून घ्यायचे. कणकेच्या गोळ्यासारखं गोळा करून घेतला सर्व. हे पहा, थोडंसं थंड पाण्याचा हात लावून, थोडंही थंड पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण थंड पाण्याचा हात लावून लावूनच ही हे नाचणीचं पीठ मस्त मळून घ्यायचं. जेवढ्या भाकरी बनवायचं तेवढे असे गोळे करून घेतले मी, एका भांड्यात घातले. आणि आता आपण यातील एक गोळा घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने मी पीठ असं चुरून घेतले. आता एक गोळा घेऊन इथं किचन ओट्यावरच किचन ओटा साफ करून घेतला मी सर्व. आणि आता किचन ओट्यावरच आपण हे पीठ मस्त अजून मळून घेऊया भाकरीसाठी. त्याआधी किचन ओट्याला थोडंसं पाणी लावायचं आणि पुन्हा एकदा हे मस्त असं भाकरीसारखंच पीठ आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे. हे पहा, पाण्याचा हात लावायचा आणि पीठ अजून मस्त हे चुरून घ्यायचं. तुम्ही हवं तर हे पीठ इतकं छान होऊन जातं की तुम्ही चपातीसारखं लाटूनही घेऊ शकता. मी असं भाकरीसारखंच हे पहा मळून घेते आहे आणि असा गोलसर किचन ओट्यावरच असा उंडा बनवून घेतला. आणि आता थोडासा असा प्रेस करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने. आणि प्रेस झाल्यानंतर आता पुन्हा थोडासा थंड पाण्याचा हात लावायचा आणि असं गोलसर उंडा बनवायचा. नसेल तुम्हाला असं बनवता येत तर काही हरकत नाही, तसाच गोल ठेवायचा. मी हे पहा या पद्धतीने असा गोल गरगरीत हा सळपातळ उंडा बनवून घेतला. आता अजून किचन ओट्यावर थोडंसं पाणी लावायचं थंड पाण्याचा आणि हाताच्या या अशा तळजणीच्या मदतीने हे पहा अशी ही भाकरी थापायची. जो पाठीमागचा आपला भा हात असतो त्याच्यानेच आपल्याला अशी या पद्धतीने हे पहा अशी भाकरी थापून घ्यायची. ज्या भाकरीला चिरा असतात त्या अशा गोलसर होण्यासाठी हे पहा पाण्याचा हात लावून अशी ही भाकरी एकदम अशी मस्त करून घ्यायची. म्हणजे काय होतं की या चिरा दबल्या जातात. आणि हे पहा थोडंसं पाण्याचा हात लावून अजून ही भाकरी उचलून घेऊयात अशी. आणि आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला. तवा गरम झाल्यानंतर ही भाकरी टाकून घेऊयात. हे पहा मस्त अशी भाकरी होते. आता भाकरी आपण उलट बाजूनेही भाजून घेऊयात. तर गॅस मी मध्यम आचेवर ठेवूनच भाकरी मस्त एका बाजूने भाजली, पुन्हा भाकरी उलटी करून घेतली आणि उलट बाजूनेही भाकरी मस्त दोघं बाजूने शेकून घ्यायची, भाजून घ्यायची. हे पहा, तर आता पाहू शकता मस्त भाकरी भाजली गेली. उलट बाजूने पापड येईपर्यंत आपल्याला मस्त भाकरी शेकून घ्यायची. तर मोठ्या आचेवर ही भाकर मस्त अशी शेकून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाकरी फुगत आली आहे आणि ह्या भाकरी मस्त अशा टम्मही फुगतात. तर आता भाकरी आपली फुगली, भाकरी मस्त अशी टम्म फुगली, काढून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही खाली किचन ओट्यावर पीठ घालूनही भाकरी ज्वारी बाजरीच्या भाकरीसारखी थापून घेऊ शकता, पण असं पाणी लावून ही भाकरी फार मस्त होते. तर हे पहा मस्त असा पापड आलाय भाकरीला. आता भाकरी काढून घेतली आणि दुसरीही भाकरी तुम्हाला दाखवते. हे पहा आपण पीठ घालून किचन ओट्यावर असं लाटण्यानेही ही भाकरी अशी लाटून घेऊ शकतो. हे पहा या पद्धतीने. तर दुसरी भाकरी मी तुम्हाला लाटून दाखवली. तुम्हाला हवं तर तुम्ही पाण्यावर थापलेली भाकरी बनवू शकता किंवा अशी पोळीसारखी बेलण्याने लाटूनही घेऊ शकता. तर असं पीठ घातल्यावर काय करायचं की भाकरीसारखंच यावर पाणी लावायचं आणि पाणी लावून पुन्हा दुसऱ्या बाजूने भाकरी उलट बाजूनेही उलट करून घ्यायची, शेकून घ्यायची मस्त. तर आता पलटवून घेऊयात ही भाकरी. तर नेहमीच्या भाकरीसारखंच आपल्याला हे पोळीसारखी लाटलेली भाकरी शेकायचीच आहे. जसं आपण ज्वारी बाजरीची भाकरी शेकतो तशीच ही लाटलेली भाकरीसुद्धा आपल्याला शेकायची. आता दुसऱ्या बाजूनेही भाकर शेकून घेऊयात किंवा भाजून घेऊयात. गॅस मोठ्या आचेवर करून. तर हे पहा किती छान टम्म अशी भाकरी फुगते, तुम्ही पाहू शकता. मस्त असा भाकरीला पापड येतो आणि मऊसूत अशी ही भाकरी झाली. हे पहा टम्म अशी ही भाकरी फुगते आणि खायलाही फार मस्त लागते. चवीनुसार मीठ घालून घेतलं किंवा हवं तर तुम्ही यामध्ये चिरलेला बारीक कांदा, थोडासा ओवा, जिरे, लसूण आणि तिखट घालून घेतलं तरीही भाकर छान होते. तर मी फक्त मीठ घालूनच भाकरी बनवली. मी यासोबत चटणी आणि भाजी बनवणार आहे म्हणून. तर आपल्या सर्व भाकरी इथे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त अशा नाचणीच्या भाकरी झाल्या आहेत. तर हे पहा तुम्हाला भाकरी मी चुरा करून दाखवते. हे पहा पोळीसारखी ही भाकरी अजिबात तुटत नाही, मस्त अशी मौसूत भाकरी झाली. हे पहा कितीही गोळा केली तरीही भाकरीचा आकार मुडत नाही किंवा बिघडत नाही. तर तुम्ही पाहू शकता. तर मस्त असं आपण लाटून घेतली तीही भाकरी पहा. कुठलीही भाकरी बघितली तर मस्त अशा मौसूत भाकरी होतात. आता आपण इथे एक भाकरीचा पापड काढून दाखवते. हे पहा तर मस्त असा भाकरीला पापड आलेला असतो आणि टम्म फुगते ही भाकर. या नाचणीच्या भाकरीसोबत तुम्ही कुठलीही भाजी खाऊ शकता. मी इथे मस्त हरभऱ्याची गावाकडची वाळवलेली भाजी आणली होती, तर यात आता पाणी घालून घेते. हरभऱ्याची भाजी जेव्हा खुडून आणतात शेतातून तर ती अशी वाळवली जाते आणि वाळवून मग तिची आमटी भात किंवा वरण भातासोबत अशी किंवा नुसतीच चटणी खातात कुठल्याही भाजीसोबत. तर मी या भाकरीसोबत मस्त अशी ही भाजी बनवणार आहे. तर यात मी दोन ते तीन ग्लास एवढं पाणी घालून घेतलं आणि पाच ते दहा मिनिटांसाठी थोडीशी भिजू दिली होती, धुवून घेतली आणि मस्त असा हा गोळा पिळून घेतला आणि आता अशी मोकमोकळी करून घेऊन म्हणजे यात जे शिल्लक राहिलेलं पाणी तेही निथळून जाईल. चाळणीवर ठेवून घेतली. आता हरभऱ्याच्या भाजीचं पाणी सर्व निथळलं आहे. आता भाजी आपण बनवायला घेऊ. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला, त्यानंतर दहा ते बारा लसण पाकळ्या काप करून घेतल्या, दोन ते तीन हिरवी मिरची चिरलेली आणि दोन ते तीन सुक्या मिरच्या तुम्ही हवं तर हिरवी मिरची स्किप करू शकता किंवा लाल मिरची देखील. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा जिरे घालून घेतले. लसणाचे काप लाल झाल्यानंतर हाताने मोडून घेतलेली दोन ते तीन सुक्या मिरच्या अशा घालून घेतल्या. थोडंसं परतवून घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची घालूयात. लसण लाल झाल्यावरच आपण हे सुकी मिरची आणि लाल मिरची घालायची. त्यानंतर कांदा घालून घेऊयात. तर मस्त असा लसूण लाल झाल्यावर मी कांदासुद्धा घातला आणि आता परतवून घेऊयात. तर मस्त अशी खमंग फोडणी बसली. कांदाही मस्त थोडासा मऊ पडला की आता यात घालूया आपण पाणी निथळून घेतलेली हरभऱ्याची सुकी भाजी, वाळवलेली भाजी आणि मिक्स करून घेऊयात. तर एकसारखी ही मस्त या फोडणीमध्ये ही भाजी मध्यम आचेवर चांगली मिक्स करायची आहे आणि उलट पालट चांगली परतवून परतवून घ्यायची आहे आपल्याला. ही थोडीशी अशी सुकीच राहते म्हणून यात सुरुवातीलाच आपल्याला थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. तर मस्त अशी ही भाजी होते आणि जास्त वेळ पाण्यात भिजवू द्यायची नाही. एक पाच ते सहा मिनटं भिजली तरी काही हरकत नाही. पाणी निथळून घ्यायचं आणि मग मस्त अशी सुक्या मिरचीत भाजी बनवायचं. आता यावर झाकण ठेवून घेऊयात दोन मिनिटांसाठी आणि पुन्हा झाकण काढून घेऊयात. हे पहा, मस्त अशी थोडीशी वाफेत झाली ही भाजी. एकदा आता मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, सुटसुटीत आणि मोकमोकळी अशी ही भाजी होते. आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. असं मीठ शेवटी घातलं की अंदाजही बरोबर येतो आणि यात मिठातील काही लोहतत्व कायम राहतात. तर आता मिक्स करून घेऊयात आणि मिक्स केल्यानंतर मस्त अशी भाजी सुटसुटीत झाली. हे पहा. आणि आता ही गरमागरम हरभऱ्याची भाजी आपण नाचणीच्या भाकरीसोबत सर्व करूयात. तुम्ही हवं तर नाचणीच्या भाकरीसोबत वांग्याचं झणझणीत भरीतही बनवू शकता. मी इथे अजून शेंगदाण्याची मस्त लाल तिखट किंवा चटणी बनवून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही भाजीसोबत नाचणीची भाकरी खाऊ शकता. वांग्याचं मस्त झणझणीत भरीत बनवलं तरी काही हरकत नाही किंवा बटाट्याची मस्त सुकी अशी भाजी बनवली त्यासोबतही खाऊ शकता किंवा कढीसोबतही फार मस्त लागते. आणि शेंगदाण्याची किंवा तिळाच्या चटणीसोबतही ही नाचणीची भाकरी खायला फार छान लागते. तर मी इथे हरभऱ्याची सुकी भाजी गावाकडची सुकवलेली वाळवलेली आणि शेंगदाण्याच्या चटणीसोबत ही भाकरी बनवून घेतली. पारंपरिक पद्धतीची ही रेसिपी नाचणीच्या भाकरीची पाण्यावर थापलेली रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.